काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीवरून निशाणा साधला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलाखत देणं म्हणजे आठवा अजुबा असून सत्तेतून जाण्याच्या भीतीपोटी ते मुलाखत देत असल्याचा आरोप केला आहे. तर सध्या जनतेच्या मनात भाजप आणि मोदींबाबतची चीड दिसत असल्याचं देखील पटोले म्हणाले. याशिवाय मोदींनी दहा वर्षाच्या काळात देश विकण्याचं जे काम केलं ते काँग्रेस कधीही करू शकत नसल्याचं देखील पटोले म्हणाले.
पहिलं तर मी म्हणेल की नरेंद्र मोदी चॅनलला मुलाखत देत आहे याचा अर्थ हा आठवा अजुबा असेल. गेल्या दहा वर्षात चा media च्या समोर न येणारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आज पहिल्यांदा येतात आहेत, कारण की त्यांची जे जाहिरातबाजी जी होती सत्तेमध्ये राहून जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्याचं काम, पेपरला मोठ्या ॲड, टी व्हीला मोठ्या ॲड, त्या कमी पडल्यात आणि तरीसुद्धा आता लोकं आपल्याला सत्तेतून बाहेर काढतील आणि म्हणून पहिल्यांदा ते मुलाखत देतात आहेत, ते आमच्यासाठी नाविन्यपूर्ण योजना आहे मोदींची. भाजपच्या बद्दलचं प्रचंड चीड आम्हाला पाहायला मिळते आणि नरेंद्र मोदींच्याबद्दलची रा चीड या निवडणुकीमध्ये जाणवत आहे, पाहायला मिळते आहे की दहा वर्ष नरेंद्र मोदींनी जनतेशी खोटं बोलून मूठभर उद्योगपतींसाठी त्यांचं सरकार काम करत होतं, अदानीचं सरकार होतं. अशा पद्धतीच्या भावना सर्वसामान्याच्या आहेत. महागाईला कंट्रोल करू शकले नाहीत, बेरोजगारीला कंट्रोल करू शकले नाहीत, शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाहीत, गरिबांना न्याय देऊ शकले नाहीत आणि ती चीड प्रचंड लोकांमध्ये पाहायला मिळते आहे. आणि काँग्रेसने दिलेला जाहीरनामा, त्या जाहीरनाम्याला लोकांनी आपली पसंती दाखवलेली आहे. तर काँग्रेसने दहा वर्षात या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक धोरणाप्रमाणे देशाला हळूवारपणे पुढं नेण्याचं काम केलं आणि आज देश महासत्ताक काँग्रेसने निर्माण केला. पण मोदीजी, तुम्ही दहा वर्षामध्ये या देशाच्या संपत्त्या विकून देश चालवलेला आहे, रेल्वेपासून सगळे विकलेलं आहे आपण. त्याच्यामुळे दहा वर्षात तुम्ही जो चमत्कार केला देश विकायचा तो काँग्रेस कधी करू शकला नाही. तुम्ही बोललात ते बरोबर आहे, तुमची तुलना आणि काँग्रेसची तुलना कधी होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या गोष्टींमध्ये सत्यता आहे. तुम्ही देश विकू शकता, काँग्रेसने देश उभा केला, हा फरक त्याच्यातला आहे.